नाशिक रोड परिसरातील चेहेडी घरकुल सामनगाव रोड येथील प्रभाग क्रमांक 19मध्ये विकासकामे आणि सर्व सुखसुविधांचा मोठा गाजावाजा केला जात असला तरी प्रत्यक्षात येथील सर्वसामान्य नागरिकांना आजही घाणेरड्या परिसरात राहावे लागत आहे. विशेषतः महिलांसाठी असलेले सार्वजनिक शौचालय अत्यंत दुरावस्थेत असून ते वापरण्यायोग्य नसल्याचे वास्तव समोर आले आहे. या गंभीर समस्येबाबत वेळोवेळी महापालिकेकडे पत्रव्यवहार करण्यात आलेला असून प्रभागातील माजी नगरसेवक तसेच आयुक्त मॅडम यांना निवेदने देण्यात आली आहेत. मात्र आज तागायत कोणतीही ठोस कारवाई किंवा पाठपुरावा झालेला दिसून येत नाही. सर्व मूलभूत सुविधांपासून वंचित असलेले या भागातील नागरिकांनी कोणत्या अपेक्षेने नगरसेवकांना मतदान करावे, असा सवाल उपस्थित होतो आहे. या अन्यायाविरोधात अविनाश वाघ तसेच परिसरातील जागरूक नागरिक सातत्यानं पाठपुरावा करत असूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जाते आहे. या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर येणाऱ्या काळात नागरिकांकडून योग्य तो निर्णय घेतला जाईल, असा इशारा यावेळेस देण्यात आला. Uttar Maharashtra News Networkसाठी अविनाश वाघ, सामनगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग.